नाही का? मग मी
स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. सद्गुरु भगवान श्रीधर स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. जनी भोजनी नामाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे, हरी चिंतने अन्न सेवित जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. सीताकांत स्मरण जय जय राम. राष्ट्रगुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय.
सर्वांनी भोजन प्रसादाला सुरुवात करा. सूचना दिल्याखेरीज कुणीही मध्येच उठू नका. मोबाईल असतील तर थोडा वेळ बंद ठेवा. प्रसाद आहे, पूर्ण संपवायचा, काहीही टाकून द्यायचं नाही.
वीर मना पाविजे सर्व ही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. विवेकी कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ती की जय. जय जय रघुवीर समर्थ.